नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत कडाकणे. म्हणजेच आपण जे घरात देवीचा घट बसवतो त्यावर बांधण्यासाठी ते कडाकणे केले जातात. सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला हे कडाकणे घटावर बांधले जातात. तर आज आपण कडाकणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर मी इथं मीडियम साईजच्या वाटीनं 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. या अशा वाटीनं 2 वाटी मैदा घेतलेला आहे मी. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तुम्ही या ठिकाणी गव्हाचे सुद्धा कडाकणी बनवू शकता. गव्हाचे सुद्धा खूप छान होतात, पण मी आज मैद्याची बनवणार आहे रवा टाकून. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणताही पदार्थ गोड करताना मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच खूप छान लागते. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली कडाकणी अशी खुसखुशीत आणि अशी कडक होण्यासाठी आपण यामध्ये 2 चमचे तेलाचं मोहन घालणार आहोत. तर मी इथं पोह्याच्या चमच्यानं 2 चमचे तेल घातलेलं आहे. आपल्याला जास्त पण तेल घालायचं नाही, 2च चमचे घालायचं आहे. तर आपल्याला हे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तेल. इथं मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता मोहन आपल्याला या पिठावर घालायचं आहे. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे आपल्याला चमच्यानं हलवायचं आहे. हाताला चटका बसू शकतो हातानं जर मिक्स केलं तर. तेलाचं मोहन घातल्यामुळे कडकणे तर आपले कडक होतात, पण ते एकदम असे खुसखुशीत झाले पाहिजे, त्यामुळे आपल्याला हे तेलाचं मोहन घालायचं आहे. आता थोडंसं थंड झालेलं तर आपल्याला हातानं मिक्स करायचं आहे. मैद्याला आपल्या पूर्ण तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे मोहन. व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आता मी इथं 1.25 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याला मी पिठी साखर 0.75 वाटी घेतलेली आहे. तुम्ही या जागी गूळसुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडंसं कोमट मी 0.75 वाटी दूध घेतलेलं आहे. दूध घालायचं आपल्याला. तुम्ही पाण्यात जरी भिजवला मैदा तरी हरकत नाही आहे, पण मी दूध घालणार आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
साखर आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मैदा किंवा पीठ हे या दुधामध्ये आणि साखरेमध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे दूध घालायचं आहे यामध्ये. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त सैल पण नाही मळायचं, कारण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळं ते रवा भिजल्यानंतर सुद्धा घट्टसर पीठ होतं आपलं, त्यामुळं थोडंसं सैलच मळायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी मैदा मळून घेतलेला आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं भिजल्यानंतर आणखीन हे घट्टसर होतं. मी पाऊण वाटी दूध घेतलेलं होतं, त्यामधलं एक चमचाभर दूध शिल्लक राहिलेलं आहे. दूध आणि साखर आपण मिक्स केलेलं. आता आपल्याला यावर कॉटनचा ओला कपडा झाकून हे एक तासभर आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे, म्हणजे यामधला रवा व्यवस्थित भिजला जातो. 1 ते 1.5 तास झालेला आहे, तर आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. असं थोडंसं घट्टसर झालेलं आहे, कारण यामधला रव्यानं आपलं दूध शोषून घेतलेलं आहे, त्यामुळं थोडंसं पीठ घट्टसर झालेलं आहे. थोडंसं आपण याला मळून घेऊया. थोडंसं मळून घेतल्यानंतर थोडंसं हे नरम होतं पीठ. अशा प्रकारे आता आपण याचे दोन भाग करून घेऊया. इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे. यावर आपल्याला आता छोटे छोटे याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे पाहिजे तसे लहान मोठे बनवून घेऊ शकता. आपण जशी पुरी लाटतो, पुरीला जसे गोळे बनवतो त्या आकाराचे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे त्याला आपल्याला चाकून कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे आपले कडाकणी होतात.
अशा प्रकारे आता आपल्याला याचे गोल असे पेढेसारखे गोल बनवून घ्यायचे आहेत पेढे. अशा प्रकारे मी गोल असे पेढे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एक पेढा यामधला घ्यायचा आहे गोळा आणि लाटून घ्यायचा आहे. बाकीचे आपल्याला कपड्यानं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते कडक होत नाही. इथं मी कोरडा मैदा घेतलेला आहे, थोडंसं आपल्याला त्यामध्ये हा गोळा बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पोळपाटाला चिकटणार नाही आहे. एकदम असं पातळ असं आपल्याला हे कडाकणी लाटून घ्यायचे आहे. आपण जशी पुरी लाटतो त्या प्रकारे आपल्याला त्यापेक्षाही पातळ लाटायचं आहे. अशा प्रकारे मी पातळ लाटून घेतलेलं आहे. आपण जसं पापड लाटतो उडदाचा त्या प्रकारे मी असं पातळ लाटून घेतलेलं आहे. याला आपल्याला आता छिद्र पाडून घ्यायचे आहेत, कारण आपण घटावर बांधतो त्यावेळेस त्याला एका दोऱ्यामध्ये ओवून बांधतो, त्यामुळे आपल्याला छिद्र करायचे आहेत. तुम्ही एक किंवा त्यापेक्षा अधिकसुद्धा करू शकता. अशा प्रकारे छिद्र पाडल्यामुळे हे कडाकणी फुगणार नाहीत आपले. अशा प्रकारे आता आपल्याला 10 ते 15 कडाकणी बनवून घ्यायचे आहेत, नंतरच तळायचे आहेत. याला एका कपड्यानं झाकून ठेवायचं आहे बनवल्यानंतर. अशा प्रकारे मी अर्ध्या कडाकणी बनवून घेतलेल्या आहेत 10 ते 15. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि राहिलेले नंतर बनवायचे आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवू आणि देवीचे आपण दागिने बनवून घेऊया. आता ह्या पिठाचे आपल्याला वेणी बनवून घ्यायचे आहेत. आमच्याकडे देवीला दागिनेसुद्धा बनवले जातात. त्या कडकण्याबरोबर हे दागिनेसुद्धा केले जातात आणि त्या घटावर बांधले जातात. अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी ते घटावर कडाकणे बांधले जातात. एका दोऱ्यामध्ये ओवून एक कडाकणे आणि दागिने त्या घटावर बांधले जातात. तर आपल्याला सुरुवातीला असे 3 असे लंबे बनवून घ्यायचे आहेत पिठाचे. अशा आकाराचे मी पिठाचे असे लंबे बनवून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता, आपल्याला अशा प्रकारे याची वेणी घालायची आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण वेणी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला आरसा, बांगड्या आणि जोडवे बनवून घ्यायचे आहेत. आता हे साईडला ठेवायचे आहे वेणी. तर इथं मी आणखीन थोडंसं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे पीठ असं चौकोनी आकाराचं लाटून घ्यायचं आहे. चौकोन करायचं आहे आपल्याला, ह्याची फणी बनवायची आहे आपल्याला. अशा प्रकारे किंवा तुम्ही चाकून सुद्धा चौकोन कापून घेऊ शकता. अशा प्रकारे आता आपल्याला याची फणी बनवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे याला एक आपण छिद्र करून घेऊया, म्हणजे हे दोऱ्यात आपल्याला व्यवस्थित ओवता येतं. अशा प्रकारे मी फणी बनवलेली आहे. इथं मी थोडं पीठ घेऊन असं पिठाला असा लंबा असा आकार दिलेला आहे मी. याच्या आपल्याला आता जोडवे आणि बांगड्या बनवायच्या आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला याचे अशा प्रकारे जोडवे बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला 4 जोडवे बनवायचे आहेत आणि 4 बांगड्या बनवायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला 4 जोडवे बनवून घ्यायचे आहेत. हे आपले जोडवे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला बांगड्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा मस्त आपल्या कडाकणे तयार झालेल्या आहेत. तर आता आपण सर्व करून घेऊया. अशा मस्त आपल्या कडाकणे तयार झालेल्या आहेत. अशा मस्त गरमागरम, अशा तेलकट अजिबात नाही, तुम्ही बघू शकता थोडंसुद्धा तेलकट झालेलं नाही. अशा बघू शकता अशा एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत.
खायलासुद्धा खूप छान लागतात आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तुम्हीसुद्धा येणाऱ्या नवरात्रीला अशा मस्त कुरकुरीत आपल्या आणि कमी तेलकट, अजिबात तेलकट झालेले नाहीत. तुम्ही बघू शकता अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. अशा तोडल्यावर सुद्धा अजिबात तेलकट नाहीत. अशा मस्त आपल्या कडाकणे आणि देवीचे दागिने तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की या नवरात्रीला घटावर बांधायला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.